नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Mazi shetiवर करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. तर बघा मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. सामान्य सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची अपडेट. जर आपण सर्वांनी सध्याच्या कंडिशनला सोयाबीनच्या पिकामध्ये झिरो बावन्न चौतीस या विद्राव्य खताचा वापर केला तर इथून पुढे नियोजन करून सुद्धा आपण या ठिकाणी एकरी सोयाबीनचं पंधरा क्विंटल कमीत कमी उत्पादन घेऊ शकतो. अशा परिस्थितीमध्ये झिरो बावन्न चौतीस या विद्राव्य खतामध्ये कोणता कंटेंट आहे, सध्याच्या कंडिशनला झिरो बावन्न चौतीसचा वापर केल्याने सोयाबीनच्या पिकाला कोणता आधार मिळणार आहे आणि खरंच झिरो बावन्न चौतीसचा वापर केल्यानं काय आपल्याला एकरी पंधरा क्विंटल सोयाबीनचं उत्पादन होऊ शकते. तर अशा परिस्थितीमध्ये आजच्या व्हिडिओत जाणून घ्यायचे की झिरो बावन्न चौतीस हे विद्राव्य खत आहे काय, झिरो बावन्न चौतीस या विद्राव्य खतामध्ये कोणता कंटेंट आहे, झिरो बावन्न चौतीस या विद्राव्य खताचा वापर आपल्याला सोयाबीनच्या पिकामध्ये कधी व कशा पद्धतीनं करायचा आहे आणि झिरो बावन्न चौतीसचा जर आपण सर्वांनी वापर करायचं ठरवलं तर एकरी याचा किती खर्च येऊ शकतो. म्हणजे आपल्या मनात उत्पन्न झालेल्या सर्व प्रश्नांची उत्तरे आजच्या व्हिडिओतून आपल्या सर्वांना मिळणार आहेत. याच्यामुळे व्हिडिओ किती महत्त्वाचा आहे आपल्या सर्वांच्या लक्षात आले. हा महत्त्वाचा व्हिडिओ आपल्याला आता शेवटपर्यंत पाहायचा आहे. जिथं व्हिडिओ आवडल्यासारखा वाटेल तिथं लाईक करायचा आहे. जास्तीत जास्त सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी या व्हिडिओला जरूर शेअर करायचा. मला आजवर हे समजलं नाही की आपण सर्वजण व्हिडिओला लाईक करतात, शेअर करतात, परंतु चॅनलला का बरं सबस्क्राईब करायचं विसरतात. अशा परिस्थितीमध्ये सामान्य कास्तकार बांधवांना मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की आपल्या सर्वांसाठी मी फार मेहनतीने व्हिडिओ तयार करून आपल्यापर्यंत पोहोचवत असतो आणि कुठेतरी आपण सर्वांनी माझीही मेहनत बघून या ठिकाणी जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्यायलाच हवं. जर आपण सर्वांनी असं केलं तर आम्हाला नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी कुठेतरी प्रोत्साहन मिळते आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे सातत्यानं नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत अपडेटेड स्वरूपात पोहोचत राहतात. आत्तापर्यंत सामान्य कास्तकार बांधवांना आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वांना विनंती करतो पुन्हा एकदा की जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला या ठिकाणी ऑल करून घ्या.
सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची अपडेट की आपलं सोयाबीनचं पीक आता फुलोरा अवस्थेतून शेंगा भरण्याच्या अवस्थेत परावर्तित होत आहे. अशा परिस्थितीत जर आपण सोयाबीनच्या पिकामध्ये झिरो बावन्न चौतीस या विद्राव्य खताचा स्प्रे घेतला तर तुम्हाला सांगतो एकरी पंधरा क्विंटल सोयाबीनचं उत्पादन मिळवण्याचा मार्ग होणार मोकळा. सर्वात प्रथम तुम्हाला सांगतो की झिरो बावन्न चौतीस या विद्राव्य खतामध्ये कोणता कंटेंट किती प्रमाणात आहे. कोणत्याही प्रकारच्या खतामध्ये आपण जर विचार केला तर प्राथमिक अन्नद्रव्यांमध्ये नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅशियम असतो. झिरो बावन्न चौतीस या विद्राव्य खताचा वापर केला तर याच्यामध्ये नायट्रोजन हे शून्य टक्के असते, बावन्न टक्के याच्यामध्ये असते ते त्या ठिकाणी फॉस्फरस आणि चौतीस टक्के असते या ठिकाणी पोटॅशियम. आपलं सोयाबीनचं पीक जेव्हा पन्नास ते पंचावन्न दिवसाचं होतं तर या सोयाबीनच्या पिकामध्ये आपल्याला काय मित्रांनो गरज आहे, तर सोयाबीनच्या पिकामध्ये जास्तीत जास्त फुलं लागावीत म्हणे आणि ही फुलं अजिबात गळू नये म्हणून या ठिकाणी सोयाबीनच्या पिकाला फॉस्फरसची आवश्यकता असते आणि फुलांचं परावर्तन जास्तीत जास्त शेंगांमध्ये व्हावं यासाठी सुद्धा फॉस्फरस आवश्यक असतो. आणि जेव्हा शेंगा लागायला सुरू होतात तेव्हा त्या शेंगाची जी लांबी आहे ती जास्त व्हायला पाहिजे, रुंदी वाढायला पाहिजे व आतमधील सोला हा मोठा त्या ठिकाणी तयार व्हायला पाहिजे आणि तो परिपक्व व्हायला पाहिजे, याच्यासाठी पोटॅशियमची गरज असते. मला सांगा, आपली सोयाबीनच्या पिकाची अवस्था सध्या कशी आहे? फुलारा अवस्था आहे आणि फुलातून काही प्रमाणात आता आपण शेंगांकडे वाटचाल करत आहोत. अशा परिस्थितीमध्ये आपल्या सोयाबीनच्या पिकाला फॉस्फरस आणि पोटॅशियम या दोन्ही अन्नद्रव्याची आवश्यकता असते आणि हीच अन्नद्रव्याची गरज जी आहे ती झिरो बावन्न चौतीस या विद्राव्य खताच्या माध्यमातून पूर्ण होते. झिरो बावन्न चौतीस या विद्राव्य खताचा वापर जर पीक पन्नास ते पंचावन्न दिवसाचं झाल्यानंतर केला तर याच्यामुळे आपल्या सोयाबीनच्या सर्व फुलांचं परावर्तन हे शेंगांमध्ये होते आणि झिरो बावन्न चौतीस मधील कंटेंट पोटॅशियम जो की चौतीस टक्के याच्यामुळे शेंगा लांब होण्यासाठी, रुंदी वाढण्यासाठी खूप मोलाची मदत होत असते. म्हणून झिरो बावन्न चौतीसचा वापर आपल्याला इथं करायचा आहे. झिरो बावन्न चौतीस या विद्राव्य खताचा वापर मग आपल्याला या ठिकाणी कशा पद्धतीनं करायचा आहे? झिरो बावन्न चौतीसचा वापर आपल्याला पंधरा लिटरच्या पंपामध्ये या ठिकाणी शंभर ग्रॅम करायचा आहे. एकरी साधारणतः एक किलोचा पाऊच लागतो, ज्याचा खर्च एकशे पन्नास ते दोनशे रुपयापर्यंत होतो.
परंतु एवढा खर्च केल्यानं तुम्हाला गॅरंटीनं सांगतो की या ठिकाणी तुमच्या असणाऱ्या सर्व फुलांचं परावर्तन हे शंभर टक्के शेंगांमध्ये होते आणि शेंगांमध्ये परावर्तन झाल्यानंतर शंभर टक्के आपल्याला या ठिकाणी उत्पादन वाढ शंभर टक्के दिसून येते. मग सोयाबीनच्या पिकामध्ये पन्नास पंचावन्न दिवसाचं पीक झाल्यानंतर शंभर टक्के झिरो झिरो बावन्न चौतीस या विद्राव्य खताचा वापर करा, ज्यामुळे एकरी पंधरा क्विंटल उत्पादन सोयाबीन घेण्याचा मार्ग होईल खरोखर मोकळा. आता हे झिरो बावन्न चौतीस विद्राव्य खत याचा वापर आपण कोणत्या कीटकनाशकासोबत करू शकतो? तर झिरो बावन्न चौतीस या विद्राव्य खताचा वापर कोणत्याही कीटकनाशकासोबत आपण करू शकतो, कोणत्याही बुरशीनाशकासोबत आपण करू शकतो आणि कोणत्याही टॉनिकसोबत करू शकतो. म्हणजे असं नाही की ह्याच्याबरोबर करायचं नाही त्याच्याबरोबर करायचं, तुम्ही कशासोबतही याचा वापर या ठिकाणी करू शकता. म्हणून मित्रांनो, जर फुलोरा अवस्थेतून आपलं पीक शेंगा भरण्याच्या अवस्थेत जात असेल तर शंभर टक्के झिरो झिरो बावन्न चौतीस या विद्राव्य खताचा या ठिकाणी वापर कराच. तर व्हिडिओमध्ये दिली गेलेली माहिती आपल्याला कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. मला वाटतं व्हिडिओ आवडला म्हणून लाईक करा, जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा. चॅनलला एकदा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो इथं सतत. मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या सर्व कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड व्यक्त करतो खूप खूप आभार.